मुसळधार पावसाचा फटका- घर कोसळले. धुळे शहरासह तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका तालुक्यातील आर्णी गावातील घरांना बसलाय. गेल्या अनेक दिवसानंतर पावसानं जोरदार हजेरी लावली असून काही शेतकऱ्यांसह नागरिकांना पावसामुळे तोटा व फायदा झालेला आहे. या झालेल्या जोरदार पावसामुळे आर्णी गावातील रोहिदा पाटील यांचं घर कोसळलंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र घरासह संसार उपयोगी सामानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं सदर झालेल्या नुकसानीची चौकशी करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी रोहिदास पाटील यांनी केली आहे.
रोहिदास नारायण पाटील, हे माझं घर आहे. परवाच्या दिवशी जबरदस्त रात्री पाणी झाला. हो, त्या पाण्यामुळे आहे ना माझं म्हणजे पूर्ण घरच बसून गेलेलं आहे. हो, आणि बसल्यानंतर ते माझं काही मंदिर होतं, काही देवारा होता, काही भांडे कुंडे होते, सगळे दबले गेलेले आहेत. हो, आणि अचानक एवढी गोष्ट एक ठीक झाली बुवा. अचानक मी त्या सुरतला गेलेलो होतो, ते एवढं ठीक झालं, नाही ते मग माझ्यावर काही ना काही घापा आलेला असता.
सरकारने सरकारने काय अपेक्षा आहे तुमची?
हां. हां, मला आहे ना सरकारकडून एकच अपेक्षा आहे, मला घरकुल तुरंत मंजूर करून द्यावा.
घरकुल.